काय मस्त वातावरण झालंय एकदम. ढग तर किती निळे निळे आणि सफेद सफेद दिसत आहेत बघ. एक नंबर वातावरण, एक नंबर आहे, पण हा लाईटच नाही आहे. काय सांगायचं आमची परिस्थिती. इथे जमिनीवर झोपले मी इथं वट्यावरती बाहेर. आणि बाबले कुठे गेला? बाबले आलेला आता सुमित बरोबर. सुमित आलेला तेव्हा. दादाचं काही जेवण होईना झालंय आणि माशा त्याला सतावतायत, माशा त्याला जेवू देईना झालेत. चल चल वावरात जाऊन येऊ. चल चप्पल घालू दे, थांब. कुठं जायचंय? हा चला. गाय आहे, त्या गायच्या पिल्लाला काय करू नकोस तिथं. कोंबड्या पळा आल्या. इकडून चल, इकडून चल, इकडे ये, इकडे या. हा चल. तिकडे नको, नो नो नो, चिखलात पाय भरतात टायगर. इकडे हो खाली. हा चल. माहितीये तुला रस्ता? माहितीये माहितीये. इथं ये, इथं सू कर तिथं आणि इथं ये. चल इथून चल. हा चला इथून. अरे लोकांचा भुईमुग आहे तिथं. बघ त्याला बरोबर माहिती आहे माणसं कुठं आहेत, कुठं जायचंय ते, है ना. हे काय काढते, काय काढते? कसले शेंगा आहेत? टायगर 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 बघ आता, बघ आता टायगर. मुगाच्या शेंगा आहेत ना या? चवळीचे आहेत. त्या काय करायच्या?
भाजीला.
भाजीला?
हा.
शेंगांची भाजी करणार?
सोलून.
सोलून त्याचे दाणे काढून ना. अरे पण त्याच्यात किती दाणे निघणार आहेत?
हा. निघतात ना.
आहेत दाणे मोठे?
छोटे आहेत ते, गावठी आहेत.
तो कुठे गेला? ए इकडे या, इकडे लवकर. आहे ग, जरा मोठे होऊ द्यायचे ना, आतमध्ये त्याची बी नीट नाही झाली अजून. एवढ्याच होतात काय? बारीक चवळी, बारीक चवळी आहे बघा, गावठी. हा बघ लागला सायरा वायरा फिरायला. मस्त लागतायत, गोड गोड लागतायत. ए पोरा नदीवर नाही जायचं. ए ए इकडे या, इकडे लवकर. तुला माहिती आहे रस्ता, जा एकटाच जा.
माहिती आहे रस्ता तुला? कुठं पण जातोस तो. चल इकडे ये. हा बघा बळीदादा बघ काय करतो इकडे बघायला या. बळीदादाच म्हणते आपला बबू दादा. काय घास कापतोय, काय करतोय गायंना ना? टायगर टायगर का आता नुसता फिरतच सुटला. इथं मस्त वारा लागतोय रे शेतामध्ये, इथं भारी वाटत. घरामध्ये एवढा गरम होतोय ना. हे बघ इथे येऊन बसायला पाहिजे वावरात. आहे का जरा सदी ऊन नाही का काय नाही. समीर इथं लय वारा लागतोय मस्त. हा लय वारा लागतोय या. टायगर बघतोय बघ कसा. ए नको बोलू, तू येईल तिकडे परत. ए, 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 नको टायगर नको. समीर तो तिथे येईल आणि परत रिटर्न येईल इकडं. ए चल इकडे जायचंय टायगर. टायगर चल आपल्या नदीवर जायचंय. त्याला सांग तू येऊ नको, थांब म्हणा तिथं. ए टायगर चल, चला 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 इकडे ये, मी चालले इथून या. चल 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 लवकर चल, जायचंय ना आपल्याला नदीवर जायचंय ना नदीवर. हा मग नदीवर जायचं ना. थांब इथं, थांब इथं, बघ किती हवा लागते मस्त, गार गार लागते. हा जा काढ त्याच्याबरोबर बघ. ते बघ गायांना. तुला तू खातो का? तू खातो? तू बकरी आहेस ना, तू खातो ना गवार खातो. चल तुला देते तिथे, या ये, तुला चवळीची शेंग देते, या चल. अरे मग घास आहे का बाजरी आहे?
मग काय
मका आहे. अरे हो मका आहे. मग हे मक्याची कंच येतात काय?
आली पण
कंच येऊन गेली नाही रे. हे बघ बाजरी आहे ही. काय काय बी.
मिक्स आहे ना, बाजरी आणि मका मिक्स आहे.
हा हे बघ बाजरी आहे काय.
मिक्स गायांना केली ती खायला.
हा काय खायासाठी. हा हे बघा असं असते बाजरीचे दाणे. मस्त आहे, कडक कडक झाले. हे बरा टायगर, तिकडं उन्हात नको जाऊ, गाय आहे तिकडं, गाय मारायला टायगर. इकडे ये. कुठं आहे तागुली? कुठं आहे तागुली? कुठं आहे? इकडे बघ टायगर गेला, गोल गोल फिरत बसल. मी जाऊ का? चल गायला बघूया, ये आपण गाय बघून येऊ. पाय बघ किती चिखलात भरून आले आज. चल तिकडं. ए ए ए तिकडं नाही, तिकडं नाही, माळावर जायचं नाही, इकडे ये, चल ये इकडं बघायला गाय. ते बघ बकरी, बकरी बघायला ये. गाई जवळ जाऊ नको, गायला हात मारल.
ती बघ आली, ती बघ आली. पळ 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 टायगर, पळ टायगर, भाग. ती बघ मारल, लवकर ये. ती बघ बघते बघ कशी, बापरे चावल, लवकर ये इकडं. <laughs> भुकतोय. नको काय नको करू. <laughs> ए ए ए ए ए काटा घुसल इकडे, चल चल इकडं. तर बघ येड पण आलं, येड पण आलंय बघ. <laughs> हे येडं आलं, कुठून आलं काय माहिती. पप्पू घेते, पप्पू घेते. मार याला, मार टायगर मार, किट्याला मार, <laughs> किट्याला मार. किट्या किट्या पकड त्याला, किट्या पकड. तो टायगर गेला. चल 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 किट्या ये लवकर, भागो. हा कुठं बसलेला काय माहिती. हा ना दिवसभर नदीतच असतो, ओला होऊन आलाय हा काय, म्हणजे नदीतच होता. चल माझ्या अंगावर उड्या मारू नको, चल. अरे गप ना, ए डुकरा गप ना, पाय किती घाण करून येतोयस आणि उड्या मारतोय वरून. अरे अरे किट्या किट्या कुत्र्या गप ना, मार खाशीला लय मारील, गप. अरे गप ना, घोड्या घोड्यावानी वाढलाय नुसतं टोनग्या अंगावर उड्या मारतोय. तो कुठे गेला टायगर? आता कुठे गेला काय माहिती. ए तागुडी, जा बघ त्याला, जा बघ, तुझ्यामुळे गेला बघ तो कुठे गेलाय तुझा, कुठे गेला आता हा काय माहिती. ए पोरा चल इकडे या. तो बघ कुठे जाऊन बसले ते बघा. ए ए ए चावल का, ए ए ए निघ, चल मी चालली, जा. काय चावायचा तिकडं काय. टायगर बघा आता कुठं गेला काय माहिती. हा आलाय, टायगरला सोडून येतोस तू. अरे बघ कुठून आलाय आता बघ. बाई माझ्या पोराने वैताग दिलाय पार. चला निघा दोघांनी, काठीच घेते थांब जरा. आता काठी कुठे जरा दोघांना जरा शेमटवते आता. निघा निघा लवकर निघा तिकडं, कुठे ती काठी नाही भेटत. चल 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 तिकडं. दम लागलाय ना, दम लाग. तुला काठीच पाहिजे काय मारायला? थांब आता कुठे गेले आता, पळा आता पळा कसे, तो कुठं पळाला एक. ए किट्या इकडे चाल या, चाल या, चल किट्या.
चल लवकर निघ, निघ. मार खायचंय, मार खायचंय, चल चल. ते गाय बघ, ती बघ, ती गाय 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 बघ, गाय गाय बघ, ती बघ, ती बघ, ते बकऱ्या कशा बघतायत बघ. जायचं बकरीच्या इथं, गायच्या इथं जाऊ नको. ए टायगर, टायगर, गाय आली, पळ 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 लवकर पळ. टायगर भागो भागो लवकर, ये ये इकडं. गाय गाय मार हिला, मार मार याला मार, ए गाय मार याला, मार मार मार. जा ना जा, त्या बकऱ्या पण आहेत, त्या बकऱ्या बघतायत बघ कशा कशा उभ्या राहिल्यात. त्यांना वाटतंय कोण आलाय हा, काय माहिती वाघ आलाय का कोण आलाय. <laughs> घाबरलेत. भागो आता, आता कसं, आता कसं, आता कसं आली टायगर, पळ टायगर पळ, आली, ए आली, पळ लवकर. <laughs> ए घाबरला घाबरला, मारायला मारा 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 मारा. <laughs> ए गाय मार याला, मार मार, लय मोठा जातोय पुढं पुढं, जा ना, जा जा अजून जा जात. <laughs> अरे नको जाऊ हा टायगर, शिंग मारल ती, पण शिंगच नाहीत गाईला. अरे टायगर ये लवकर. ए बकरी जवळ जाऊ, चल बकरी जवळ टायगर, ये बकरी जवळ. मी चालली, बाय बाय. थांब मी आली, थांब मी आली. ऐको पडली असती बघ. <laughs> बक नाही नाही, काय करणार नाही, नाही चावणार नाही, नका घाबरू नका, काही नाही करणार तो, काय नाही करणार तो, सुरा नका लागल त्याला, तुम्ही नका घाबरू, मी आहे ना, तो काही नाही करणार, तो वास घेतोय फक्त. चल चल चल, ते घाबरलेत. नाही नाही, काय नाही करणार, चल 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 या. नाही धरत नाही, खाणार पण चावणार पण नाही, काय नाही करणार, कसा घाबरू नका. तो वास घेतोय काय काय, तो सगळ्याचा वास घेणार, यांचाही वास गेला, असं वास घेतला ना एकदा की जातो बाजूला. गाईजवळ जाऊ नको, गाई मारणार ती. बघ आली, पळ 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 पळ. गाय मार याला, मार गाय याला, मार मार याला, मार.
बकरी बघायच्या, बकऱ्या घाबरल्यात. ए सुरा लागल त्याला. ओ नका काय करू, लागल त्याला, नका घाबरू, मी आहे ना. चल चला, शेळा घाबरत. चल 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 चल, मी चालली, बाय बाय. चल नाही येईल तो माझ्या मागं आता. चल मी जाते, जाऊ दे. शेळ्या घाबरतायत त्याला बघून. झालं, बघितलं बघितलं, वास घेतला बकरीचा. चल चल बाबू, नको घाबरतात त्या. चल चल चल, मी चालली इथून, या. चल टायगर, चला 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 चला, भागो. तिकडे नाही हा, मी इकडे जाणार घरी. जाऊ दे ना, ऐकत ना, मी जाते, जाऊ दे. Bye bye. तू राहा. ए गाय मार याला, मार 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 मार, गाय मार याला, मार मार मार, गाय मार. पळ टायगर, पळ. ए, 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 भाई भाई इकडे ये, मोठा भाई तू. ए चल, अरे ते शेळ्यांच्या मागं नको लागू टायगर. ए no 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 tiger.